चालू केलेले आहेत. त्यामुळे तरी देखील तुमचे जे काही समजा तुम्ही माझ्या ओळखीचे वगैरे काही म्हणजे आपले सबस्क्रायबर असतील तर ते मला कमेंटमधून आपले त्यांचे काही प्रश्न असतील ते विचारू शकतात. तर आपल्या लाईव्हमध्ये म्हणजे आम्ही जे जो काही टायटल टाकला होता त्यामध्ये टाकलं होतं की माझं स्वप्न पूर्ण होत आलेलं आहे. तर ते काय आहे हे तुम्हाला मी आपल्या लाईव्हमधून सांगत आहे. खरं तर माणसाचे कसे प्रत्येक जणांचे वेगवेगळे स्वप्न असतात, तसे माझे देखील वेगवेगळे म्हणजे असे बरेच असे स्वप्न होते. काही ना काही म्हणजे मी म्हणजे बरेच जसे तुमचे शिक्षणासंबंधित असतील का कुठे लग्नासंबंधित, घरासंबंधित असं काही ना काही स्वप्न असतील, तसे माझे देखील होते. त्यातले काही पूर्ण झाले, काही होत आहेत, काही अपूर्ण राहिले. कसं आहे ना, माणसांनी स्वप्न पाहत राहावे, परंतु त्याच्या त्या स्वप्नांसाठी असं जास्त डिप्रेशनमध्ये जाऊ नये असं माझं मत आहे. जे मला जे कोणी ओळखत असतील त्यांना माहिती असेल, काय काय काहींना माहिती असेल की मी काही म्हणजे माझे जे काही मी अगोदर जे शिक्षणासंबंधित मला काही स्वप्न पाहिले होते तर त्यासाठी मी खरंच खूप जास्त डिप्रेशनमध्ये गेलेले होते. आणि त्यामुळे माझं आता म्हणजे मत असं तयार झालेलं आहे की आपण स्वप्न पाहावी, परंतु त्यासाठी डिप्रेशनमध्ये जाऊ नये. त्याच्यासाठी धडपड करावी ते योग्य आहे, परंतु डिप्रेशनमध्ये अजिबात जायचं नाही. तसेच म्हणजे एखादं स्वप्न जर होत नसेल, किती जरी आपण धडपड केली तरी होत नसेल तर त्या त्या संबंधित किंवा इतर म्हणजे अपॉर्च्युनिटी आपल्याला जे भेटतील ते भेटतील त्याचा फायदा घेत जावा. आणि दुसरे म्हणजे त्या, त्या संबंधित आपण आणखीन काही कुठे म्हणजे त्या वेगळं काही आपण करू शकतो का हे पाहावं, की मला तेच पाहिजे म्हणून असं ते धरून बसू नये. कारण हे मी सुद्धा केलेलं होतं. मला नाही हे म्हणजे हेच माझं स्वप्न होतं आणि मला ते पूर्णच करायचं आणि काही कारणांमुळे ते होत नसायचं आणि तेव्हा मी खूप म्हणजे खूप जास्त डिप्रेशनमध्ये गेलेले होते. आता मी तुम्हाला जे स्वप्न सांगत असेल तर तुम ते प्रत्येक जणांचं असतं, बऱ्याच जणांचं असतं. आता कसं असतं ना की घर हे स्वप्न तर खूप जणांचं असतं. काहींना अगोदरच पहिल्यापासून देणगी असते, ज्यांच्या म्हणजे घरचं वगैरे व्यवस्थित असेल त्यांना म्हणजे असतं, प काहींचं पहिलं घर व्यवस्थित असतं किंवा छान असतं, किंवा मग ते जरी असलं तरी काहींना वाटतं नाही ह्याच्यापेक्षा आणखीन चांगलं असावं, असं माणसं प्रत्येक माणसाचं स्वप्न असतं. तसं माझं देखील होतं. आता आमचं काही स्वतःचं हक्काचं घर नव्हतं आणि ते सध्या तीन वर्ष झाले आहेत आणि आमचं असं स्वतःचं हक्काचं घर झालेलं आहे आणि आता त्याच घराला कलर देण्याचं काम चाललेलं आहे आणि स्वतःचं असं छान असं आमचं घ- घराचं स्वप्न आता पूर्ण होत आलेलं आहे आणि तेच मी आपल्या या लाईव्हच्या टायटलमध्ये दिलेलं होतं. कसं आहे ना, जे सामान्य माणसं असतात यांच्यासाठी ह्या गोष्टी खूप जास्त मोठ्या असतात आणि आनंद देखील देऊन जातात. छोट्या छोट्या गोष्टींमधून आनंद घ्यायला शिकावं माणसाने. त्याचप्रमाणे आमचं हे जे घराचं स्वप्न होतं ते आता म्हणजे हळूहळू कष्टातून वरती आम्ही म्हणजे आलेलो आहोत आणि हे घराचं स्वप्न पूर्ण होत आलेलं आहे. तीन वर्षांपूर्वी जे आम्ही घर बांधलेलं होतं त्या घराला म्हटलं आता जरा म्हणजे त्यावेळेस तर जरा काही प्रॉब्लेम असल्यामुळे एवढं काही म्हणजे करता आलं नव्हतं. फक्त म्हणजे घर डोक्यावर छप्पर असावं जे आपण म्हणतो ते फक्त तेवढं झालेलं होतं. आणि मग नंतर म्हटलं चला आता हळूहळू जसं होईल तसं मग नंतर आपण आपलं घरात सजवता येईल. मग त्याचप्रमाणे मग आम्ही आता तीन वर्षानंतर घराला कलरिंग वगैरे करायचं चाललेलं आहे. आणि इथून पुढे जे काही म्हणजे घरामध्ये म्हणजे काही ना काही आपण ॲड करू ते तर तुमच्यासोबत मी शेअरच करणार आहे. कारण ब्लॉगिंगमुळे आपल्याला अशी देणगी मिळालेली आहे की जे आपण जे काही म्हणजे आपल्या आयुष्यात घडामोडी होतात ते आपण आता ब्लॉगिंगद्वारे इतरांपर्यंत पोहोचू शकतो. आणि मला वाटतं की बाकीच्यांना दाखवण्यापेक्षा त्या गोष्टी आपल्या आठवणीत राहतात. आणि अगोदर कसं असायचं की आपल्या आठवणीमध्ये असायच्या, फक्त मनामध्ये आपण तो काळ म्हणजे आठवायचो की बाबा या या काळात आपण असं केलं होतं, तसं केलं होतं. मग ते नंतर जेव्हा आपण म्हणजे आठवल्यावर आपल्याला आपल्या चेहऱ्यावर छान अशी स्माईल येते. तेच आता ब्लॉगिंगमुळे होतंय की त्या आता आपल्याला फक्त आठवण्याची गरज नाही, तर ते आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये जाऊन ते पाहू शकतो. त्यामुळे मी खरं तर हा व्लॉगिंग व्हिडिओ म्हणजे चॅनल चालू केला. माझं व्लॉगिंग चॅनल चालू करायचं म्हणजे खरंच कधी म्हणजे वाटलं नव्हतं मला की मी व्लॉगिंग करू शकते किंवा असं डायरेक्ट म्हणजे म्हणजे आपल्या सबस्क्रायबर्सशी डायरेक्ट लाईव्हमध्ये बोलू शकते. आणि ते सध्या म्हणजे माणसं म्हणजे धाडस माझं आता झालेलं आहे. आणि माणसाने कसं परिस्थितीनुसार असं म्हणजे बदलत राहावं, स्वतःमध्ये बदल आणत जावे आणि ते खरंच खूप चांगले असतात. कधी कधी आपल्याला ज्या गोष्टी आपण म्हणजे क म्हणजे वाटलं नाही की आपण हे करेल आणि ते जर केले तर आपल्यामध्ये खूप जास्त असं कॉन्फिडन्स पण येतो आणि आपल्याला आनंद देखील देऊन जातो. आणि त्यामध्येच आपण काही ना काही म्हणजे काही ना काही बदल घडत असतो आपल्या आयुष्यामध्ये. तर आजच्या ह्या लाईव्हमधून मी तसंच म्हणजे करत आहे. तर तुम्ही प्लीज.